आतापर्यंत या वस्तीमध्ये कुणाकुणाच्या सभा झाल्या? झाल्या ना? नाही, कॉर्नर बैठक माग आवाज आवाज. मायमाऊलींना एकच प्रश्न विचारतो, जसं मी आज काम केलो म्हणून मत मागायला आलो, तसं कोण म्हणालय का मी हे काम केलो म्हणून मला मत द्या? कोण म्हणालय का? कोणी सुद्धा म्हणत नाही की मी काम केलो. कुणाचा तर बोर्ड आहे का कामाचा इथं माझ्याशिवाय? रस्ते कोण केलो? कोण केलं रस्ते? ड्रेनेज लाईन कोण घातली? आठवा जरा, जेव्हा मी निवडणुकीला उभारलो होतो, तुम्ही मला भरभरून आशीर्वाद दिले, मला निवडून दिलं, त्यावेळेस तुम्ही मला मागणी केली होती की आमच्या वस्तीमध्ये यायला सुद्धा नीट रस्ता नाही, उघड्या गटारी होत्या, प्याच्या पाण्याची नीट व्यवस्था नव्हती, लाईट नव्हती. बरोबर आहे का नाही? 10 वर्षाखालचा आठवा, आताच नाही. मी 10 वर्षाखाली तुम्ही मला निवडून दिले, 5 वर्षे संपून माझे झाले, पुन्हा 5 वर्ष निवडणूकच झाली नाही. पण मला जेवढं करता येईल मी वस्तीचा कायापालट केला तुमच्या आशीर्वादाने. 5 वर्षांना कुठे तर एखादा येणारा माणूस बघू नका. कोण कोणा कधी कोणाच्या मैतीला नाही, कोणाच्या लग्नाला नाही, कोणाला माहित तर आहे का कोण आहे, कुठल्या पॅनल मध्ये कोण आहे ते तर माहित आहे का? काहीच नाही. पावसाळ्यातल्या छत्रीवाने उगवायचं कधी तर आणि पुन्हा गायब. कोण येतंय पुन्हा सुखात दुखात? मी अनेक लोकांच्या घराला नावं लावून दिली, शेतीला नावं लावून दिली, दवाखान्याची बिलं कमी केली, पोलीस स्टेशनला जातो, सिव्हिल हॉस्पिटलला जातो, कुणाची मयत आली येतो, कुणाचं लग्न असेल येतो, सगळ्या गोष्टीला मी तुमच्यासाठी हजर असतो. हे आता आलेले आहेत सगळे, तुम्ही यांच्या भूलतापाला बळी पडू नका. मी यांच्यावर कधी टीका बी केली नाही, मी कधी त्यांच्या टीकेला उत्तर दिलो नाही. मी बोलतो काम कामाचं गुरु असतंय, माझं कामच मला तुम्हाला निवडून आणेल एवढी मला खात्री आहे. येत्या 15 तारखेला कुठल्या चिन्ह दाबाचं आहे? कुठलं? तुमच्या डोक्यात बसलंय मग आता. कोण बी येऊ दे, काय बी येऊ दे, कमळाचं चिन्ह बटन दाबून मला आणि माझ्या सहकार्याला तुम्ही निवडून द्या. राहिले असतील माझ्याकडून एखादं दुसरं काम, मला त्याची माहिती आहे, जाणीव आहे, फक्त इलेक्शन नसल्यामुळं, निधी संपल्यामुळं मी करू शकलो नाही. येत्या 16 तारखेला मी निवडून येणारच आहे. कोण मला पाडणारा पैदा झालेलं नाही अजून, कोण पाडू शकत नाही. जोपर्यंत तुमचा आशीर्वाद मला आहे, माझा पराभव कोणीही करू शकत नाही.